जळगाव शहरात भारत मुक्ती मोर्चा आणि मुस्लिम संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय येथे जेलभरो आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचताच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली व जेलभरो आंदोलन करण्यात आले. EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या, ओबीसींची जनगणना ही तातडीने करण्यात यावी, तसेच महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात देण्यात यावे, वक्फ संशोधन बिल रद्द करण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. EVM हटाव देश बचाव, वक्फ बिल रद्द झालेच पाहिजे, महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात दिले पाहिजे अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांची जेलभरो आंदोलनात उपस्थिती होती. या संदर्भात भारत मुक्ती पार्टीचे पदाधिकारी सुनील देहडे काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये 31 राज्यांमध्ये 550 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस हे जेल भरो होत आहे. हे जेल भरो याच्यासाठी होत आहे की जी EVM machine भारतामध्ये लागू झालेली आहे, ते आमचं हे जनतेचं एकच म्हणणं आहे की EVM machine ban होऊन ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं. जे महाबोधी महाविहार आहे, जे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, जो 1949चा जो ॲक्ट आहे हा ॲक्ट रद्द करून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलेलं आहे, हे संविधान 1949ला लागू 50ला लागू झालेलं आहे. हे 50ला लागू झालेलं असताना 49चा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा व जे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात व बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं. तसेच ओबीसींची जातीनिहाय जनगणना हे मोदी सरकार का करत नाही? तर आमची प्रमुख मागणी आहे की ओबीसींची जातीनिहाय जनगणना सुद्धा झाली पाहिजे. तसेच वक्फ बोर्डाचा 2024चा जो कायदा आहे हा जबरदस्तीने लादला जातो आहे. हा वक्फ बोर्डाचा जो कायदा आहे हा रद्द करण्यात यावा अशी प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि तसेच संसदेमध्ये सुद्धा BJPचं RSSचं जे सरकार आहे हे महापुरुषांचा वारंवार अपमान करत आहे, त्याकरता आम्ही जेल भरो करत आहे. जर माननीय मोदी सरांनी जर हे आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये 1 जुलैला आम्ही भारत बंद करणार आहोत. हीच बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनलच्या माध्यमातून या जळगाव शहरामधून ही एल्गार आम्ही पुकारलेला आहे. जय मूल निवासी.